अनेक विषयाच्या बद्दल मुख्यमंत्र्यांशी चर्चा केलेली आहे, त्याच्यामध्ये हा पण विषय होता आणि ह्या विषयाच्या संदर्भामध्ये सगळ्या काही इन्क्वायरी आणि चौकशा चाललेल्या आहेत आणि त्यामध्ये मी पुन्हा पुन्हा सांगतो की कुणालाही पाठीशी घालण्याचं कारण नाही.
दादा
अख्ख्या महाराष्ट्राला माझा स्वभावही माहिती आहे आणि माझी कामाची पद्धत पण माहिती आहे.
दादा बाबा सिद्दीकींची हत्या झाली, तुमच्या पक्षातले नेते होते. आता झिशान सिद्दीकीचं स्टेटमेंट जे आहे ते बाहेर आलेलं आहे. झिशान सिद्दीकी यांनी दहा बड्या बिल्डरांची नावं त्यामध्ये टाकली आहेत आणि
हे स्टेटमेंट म्हणजे सूत्रांच्या माहितीनुसार आहे, सूत्रांच्या माहितीनुसार. सूत्र अजून मला बघायचं, मी सारखं म्हणतोय त्या सूत्राला आपण पारितोषिक देऊ, त्याचं अभिनंदन करू, कौतुक करू, कारण आम्हाला पण ते सूत्रांमुळं बरंच काही प्रश्न विचारले जातात आणि उत्तरं घेतली जातात. ऑथेंटिक माहिती डिपार्टमेंटमधनं जर आली तर त्या संदर्भात, कारण मी पण ते आमचे सहकारी होते, अतिशय महत्त्वाचे जबाबदार नेते होते, त्याच्यावर ती घटना झाल्यापासून मी पण पोलीस खात्याच्या पण संपर्कात आहे आणि देवेंद्रजींच्या पण गृहमंत्री म्हणून त्यांच्या संपर्कात, मुख्यमंत्री म्हणून संपर्कात आहे. चौकशी त्याबद्दलची चाललेली आहे. तुम्ही जे म्हणताय, तुम्ही जे दाखले देताय ते सूत्रांच्या माहितीनुसार आहे.
परंतु झिशान सिद्दीकी यांनी स्वतःहून सांगितलंय की काही बिल्डरांचा या सगळ्या हात आहे म्हणून पोलिसांच्या तपासावरती त्या समाधानी नाहीये.
त्याबद्दल एक मिनिट, उद्या उद्या उद्याच्याला तुम्हाला जर कुठली माहिती असेल, ती माहिती जर पोलीस खात्याला मिळाली तर पोलीस त्या अँगलनी पण चौकशी करतील, त्या अँगलनी पण त्यांना जो काही एकंदरीत अधिकची माहिती मिळवायची ती मिळवण्याचा प्रयत्न करतील.
दादा, न्याय उशिरा मिळत असेल तर तो एक प्रकारचा अन्याय आहे असं म्हटलं जातं. आता दीड महिना, दोन महिने होत आलेले आहेत.
तुम्हाला एक माहिती आहे, एक माहिती असं म्हटलं जातं, एखाद्या निष्पाप व्यक्तीला जर शिक्षा झाली तर ती कदापि कुणी मान्य करणार नाही, अशा प्रकारचं न्यायालयात म्हटलं जातं. पण आपण काळजी करू नका, आपण आपल्याला जशी इच्छा आहे, कारण ज्या निघृण पद्धतीनं त्या सरपंचाचा हत्या झालेली आहे ती माणुसकीला काळीमा फासणारे कुणीच असं करू शकत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यात जे जे दोषी असतील त्या सगळ्यांना फासावर लटकवण्याच्या करता हे शासन कटिबद्ध आहे, प्रयत्नशील आहे.